जय हरी. मी स्मिता उदय वाघ लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेते की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य मला प्राप्त होत आहे ते नेहमीने पार पडेल. भारत माता की जय. जय शिवराय.
Shri Anup Sanjay Dhotre.